मौजे मोहटादेवी, तालुका पाथर्डी येथील जगदंबा देवी सार्वजनिक ट्रस्टचे कर्मचारींच्या उपोषणास वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा. रविवार दिनांक 17/3/2024 रोजी मौजे मोहटादेवी, तालुका पाथर्डी येथील जगदंबा देवी मंदिर या ठिकाणी सुरू असलेल्या आमरण उपोषणास वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, शेवगाव तालुकाध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, जिल्हा उपाध्यक्ष अरविंद सोनटक्के, अरविंद साळवे, सोपान भिंगारे, सुनील जाधव व इतर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना उपोषणकर्त्यांना समक्ष भेट दिली. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून कर्मचारी आमरण उपोषण करत आहेत. बहुतेक उपोषण करणाऱ्या कर्मचाऱ्यांची तब्येत ढासळली असून कित्येक कर्मचाऱ्यांना उपोषणाच्या ठिकाणी औषधोपचार सुरू आहेत. याप्रसंगी प्राध्यापक किसन चव्हाण यांनी कर्मचाऱ्यांना वेठीस धरून दमबाजी करून हुकुमशाही करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांची तातडीनं हकालपट्टी करण्यात यावी असं म्हटलंय. याप्रसंगी सरपंच बाजीराव दहिफळे, महादेव दहिफळे, म्हातारदेव गायकवाड, आजीनाथ आव्हाड, सचिन आव्हाड, बाबासाहेब दहिफळे, अंबादास डोंगरे, रवी दहिफळे, देवीदास लोखंडे, महेश पाटेकर व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी महापुरुषांच्या जय जयकारांच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच मुख्याधिकारी सुरेश भणगे विरोधात घोषणाबाजी देण्यात आल्या. या अधिकाऱ्यांविरोधात मोहटे गावातील ग्रामपंचायतनं सुरेश भणगे विरोधात ठरावही मंजूर केला आहे. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी शेख प्यारेलाल भाई.
14मध्ये ते पुन्हा इथं नोकरीसाठी आले, अर्ज केला, तेव्हा त्या अर्जामध्ये एक नमुना होता. त्या नमुन्याचा जो फॉर्मेट आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की यापूर्वी कायदेशीर कारवाई चौकशी झाली आहे का, कारवाई झाली असल्यास त्याचे स्वरूप. हा फॉर्म आहे, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे भणगेनी की लागू नाही. म्हणजे 2010ला न्यायाधीशाने त्याच्यावरती कारवाई केली, आक्षेप नोंदवले आणि 2006ला नोकरी, 2014ला नोकरीसाठी जो फॉर्म भरून दिला आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी लिहिलं की माझ्यावर कोणतीही चौकशी झालेली नाही. माझ्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी असेल तर याला खऱ्या अर्थाने इथून घालवलं पाहिजे, कारण देवस्थानची बदनामी करतो, देवस्थानच्या नावानं देवीच्या नावाने आलेल्या पैशामध्ये गैरव्यवहार करतो आणि म्हणून त्याला हाकलून दिलं पाहिजे. प्रमुख मागणी इथून पुढच्या काळामध्ये ही घेतलेली आहे ग्रामस्थांनी. वंचित बहुजन आघाडी त्यांच्या सोबत आहेत. एका कामगारानं त्यांना सांगितलं की मला सुट्टी द्या, माझी आई शेवटच्या घटकेला आहे, तर त्या कामगाराला तो म्हणतो की ती मेल्यानंतर आपण सगळेजण भेटायला जाऊ. अशा पद्धतीचा जर मुख्य कार्यकारी अधिकारी असेल तर मला असं वाटतं की जनतेमध्ये मोठी ताकद असते. आम्ही वंचित बहुजन आघाडी म्हणून कामगारांच्या सोबत आहोत, ग्रामस्थांच्या सोबत आहोत. जोपर्यंत हा भणगे 7 आणि 5 भक्तांमधनं विश्वस्त नेमलेले असतात, अशा पद्धतीचा या देवस्थानची सर्व विश्वस्त बॉडी आहे.
खरं म्हणजे हे जे देवस्थान आहे, हे देवस्थान देशभर प्रसिद्ध आहे आणि देशभर यांचा भक्तगण आहे. देशभरातून अनेक भक्त लाखोच्या संख्येनं दर्शनासाठी येत असतात. परंतु गेल्या 5 दिवसापासून हे सगळे कामगार भक्तांची जी सेवा करण्यासाठी इथं नेमणूक केलेली आहे ते उपोषणाला बसले आहेत आणि त्यांची मागणी इथले जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत बनगे नावाचे, त्यांच्या कारभाराच्या विरोधामध्ये आहे. खरं म्हणजे यांच्या सगळ्याशी चर्चा करत असताना, बोलत असताना आम्ही बघितलं की हा जो बनगे नावाचा अधिकारी आहे हा अत्यंत विकृत विचाराचा आहे. फोडा आणि झोडा ही इंग्रज नीती तो अवलंब विश्वासघात केलेला आहे. चुकीची माहिती देऊन या ठिकाणी ते नोकरीला लागलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे देवस्थानमध्ये नोकरीला लावताना अगोदर चौकशी झाली, ठपका ठेवला आणि परत मान्य न्यायाधीशांना ती चुकीची माहिती देतात. खरं त्यांच्यावरती चुकीची माहिती दिली म्हणून कारवाई झाली पाहिजे आणि गुन्हा दाखल झाला पाहिजे. इथं जे काही रिटायर्ड सैनिक आहेत, जे इथं नोकरीला आहेत, त्यांना अत्यंत आक्षेपार्ह आता ते बोलत होते की अत्यंत खालच्या भाषेमध्ये की तुमच्या ढोंगावरती लात मारून हाकलून दिलं पाहिजे. ज्याने देशाची सेवा केली अशा माजी सैनिकांना जर या पद्धतीचा उद्धटपणाची भाषा तो वापरत असेल तर हा जो सुरेश बनगे नावाचा मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, खरं याच्याच ढोंगावरती लात मारून हाकलून देण्याची वेळ आली आहे. आणि म्हणून या गावाचे ग्रामस्थ असतील, कामगार असतील, परिसरातील तालुक्यातील भक्त असतील, आमची अधिक जबाबदारी आहे की देशभरातनं राज्यभर एकजुटीचा कामगार एकजुटीचा गैरव्यवहार करणाऱ्या सुरेश बनगेची हकालपट्टी गैरव्यवहार करणाऱ्या सुरेश बनगेची हकालपट्टी माननीय न्यायाधीशाच्या दिशाभूल करणाऱ्या बनगेची हकालपट्टी
विजय असो, विजय असो. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे सगळं हे दादा, हे वरचं दाखव. घेतलं का? देवस्थान घेतलं. हा लढा सुरू केलाय तुम्ही सगळ्यांनी, त्याचा शेवट पण चांगलाच होईल.
तो झाडाखालचा लक्ष
टायमाला काढावं लागतं.
भोजन चालू आहे ना. हा, बोला ना.
रोज तलवार घेऊन.